पंचकोशाधारित शिक्षण पद्धतीचा प्रभावी अवलंब करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणारी डोंबिवलीतील लोकमान्य गुरुकुल शाळा ही इतर शाळांसाठी आदर्श ठरली आहे, असे गौरवोद्गार मुंबई मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य अनिल बोरनारे यांनी व्यक्त केले. टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकमान्य गुरुकुल शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी मंडळाचे कार्यवाह नितेश्री कवाडी, सहकार्यवाह रुपाली साखरे, कोषाध्यक्ष राजेंद्र कामतेकर, सदस्य महेश नाईक आणि मुख्याध्यापिका अर्चना पावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राचार्य बोरनारे यांनी सांगितले की नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात आला आहे. मात्र लोकमान्य गुरुकुल शाळा मागील 10 वर्षांपासूनच विविध पूरक उपक्रमांच्या माध्यमातून हे उद्दिष्ट यशस्वीपणे साधत आहे. त्यामुळे शाळेतून संस्कारक्षम विद्यार्थी घडत आहेत. मुख्याध्यापिका अर्चना पावडे यांनी शाळेच्या स्थापनेपासून घेतलेल्या वाटचालीचा आढावा घेतला. 2016मध्ये स्थापन झालेली ही 12 तासांची मराठी व सेमी इंग्लिश माध्यमाची शाळा योग, ध्यान, गीतापठण, वृत्तपत्र वाचन, ऋतूनुसार आहार, इंग्रजी व संस्कृत संभाषण, अवांतर वाचन, वर्कशीट तासिका, संगीत वाद्य शिक्षण, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ई लर्निंग सुविधा, मल्लखांब, क्रिकेट, फुटबॉल प्रशिक्षण, क्षेत्रभेटी, कौशल्य विकास शिबिरे अशा विविध उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करते, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात महाराष्ट्राचे सांस्कृतिक सण आणि परंपरेचे दर्शन या विषयांवर नृत्य, संगीत, लघुनाट्य, योगासने, वंशीवादन, मल्लखांब अशा विविध सादरीकरणांनी उपस्थितांची मने जिंकली. विशेष म्हणजे या लघुनाटिका शाळेतील शिक्षकांनी स्वतः लिहिल्या होत्या व शिक्षक वर्गानेही विद्यार्थ्यांसोबत सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचा समारोप शालेय जीवनात शैक्षणिक, सांस्कृतिक व कलेच्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून करण्यात आला. प्राचार्य बोरनारे यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी व 100% उपस्थिती नोंदवणाऱ्या विद्यार्थ्यांनाही गौरविण्यात आले. लोकमान्य गुरुकुल शाळेने शिक्षणातील नाविन्य आणि संस्कारांची सांगड घालून एक आदर्श उभारला आहे.
नमस्कार. टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळाच्या लोकमान्य गुरुकुल शाळेमध्ये आज वार्षिक स्नेहसंमेलनाला मी उपस्थित होतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे संपूर्ण देशभरामध्ये शैक्षणिक वर्षापासून, नवीन शैक्षणिक वर्षापासून सुरू होते, ते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 10 वर्षापूर्वीच टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळाच्या लोकमान्य शाळेने सुरू केलेलं आहे. याचा या ठिकाणी मला अभिमान वाटतो की आपण जर बघितलं की आज महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, झपाट्याने विद्यार्थी संख्या कमी होते आहे, परंतु दुसरीकडे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा केवळ अध्यापनच नव्हे तर विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, भावनिक आणि खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास हा कसा केला जाईल आणि या दृष्टिकोनातूनच वेगवेगळे उपक्रम राबवित आज लोकमान्य गुरुकुल शाळेने खऱ्या अर्थाने उंच भरारी घेतलेली आहे. या शाळेचे खऱ्या अर्थाने ब्रँड अँबॅसेडर, ज्याला आपण एक राजदूत म्हणतो, हे राजदूत खऱ्या अर्थाने पालक आहेत. कारण शाळेची निवड ही पालकांसमोर आज मोठी समस्या आहे आणि या डोंबिवलीकर पालकांनी लोकमान्य गुरुकुलची निवड करून त्यांच्या पाल्यांचं भविष्य उज्ज्वल केलेलं आहे. मी आज या ठिकाणी डोंबिवलीकरच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील कल्याण असेल, उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, बदलापूरपर्यंतची शहरं असतील, यातील पालकांना असं आवाहन करतो की आपल्या पाल्याचं भावनिक, मानसिक, शारीरिक अभ्यासासोबत सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास करायचा असेल तर अशा लोकमान्य गुरुकुल शाळांमध्ये आपण प्रवेश घ्यावा व आपल्या पाल्यांचं भवितव्य हे उज्ज्वल करावं.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.